Maharashtra भाजपमधले नाराज पदाधिकारी राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगावचे जवळपास 100 कार्यकर्ते आणि पदाधिकारी आज सामूहिक राजीनामे देणार आहेत. स्थानिक पातळीवरचं राजकारण, नगर दक्षिणचे खासदार सुजय विखेंना पुन्हा मिळालेली उमेदवारी ही राजीनाम्या पाठीमागची काही प्रमुख कारणं असल्याचं कळतंय. कार्यकर्त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्राद्वारे आपली नाराजी कळवलेली आहे आणि आज सकाळी 11 वाजता भाजपच्या प्रदेश कार्यालयासमोर सामूहिक राजीनामे देण्याचा इशारा पदाधिकाऱ्यांकडून दिला गेला आहे. त्यामुळे Maharashtra भाजपमधले नाराज पदाधिकारी राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. अहमदनगरमधल्या शेवगावचे जवळपास 100 कार्यकर्ते आणि पदाधिकारी विविध कारणास्तव नाराज असल्याचं कळतंय आणि आज भाजपच्या कार्यालयासमोर सामूहिक राजीनामे आंदोलन केलं जाणार आहे. या नाराजीला प्रमुख कारण आहे सुजय विखेंना पुन्हा एकदा देण्यात आलेली उमेदवारी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.